नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आरोग्याविषयी आम्ही तुम्हाला नवनवीन माहिती सांगतच असतो. त्यामध्येच मित्रांनो आज आपण लसूण खाण्याचे फायदे बघणार आहोत. मंडळी, हा जो लसूण आहे तो आपल्या स्वयंपाकघरात असतो, पण याची पाकीचं जर तुम्ही सेवन केलं तर आपण कुठकुठल्या आजारावर मात करू शकतो याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आहे. तर मंडळी, लसूण आपल्या स्वयंपाकघरात सहज मिळणारा पण औषधी गुणधर्माने भरलेला एक महत्त्वाचा घटक आहे. आहारात लसूण असावा. फोडणी, भाजी, आमटी आदी करताना त्यात आपण लसूण घालतो. मात्र लसणाचे तेल किंवा ठेचलेला कच्चा लसूण खाणेही आरोग्यासाठी फायद्याचे असते. मंडळी, लसणामध्ये आलिसन नावाचा एक विशेष घटक असतो. लसणाला येणारा तीव्र वास याचा घटकाचा असतो. आरोग्यासाठी तो घटक फार फायद्याचा असतो. याशिवाय जीवनसत्व सी, अँटीॲसिड्स, सल्फर संयुगे आणि अँटी सल्फरमेटरी गुणधर्म लसणात असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीराला संक्रमक विरुद्ध लढण्याची ताकद मिळते. मंडळी, खोकला आणि सर्दीवर लसूण अत्यंत प्रभावी मानला जातो. यातील प्रतिजीवक गुणधर्म विषाणू आणि जीवाणूंना नष्ट करण्याची मदत करतात, ज्यामुळे सर्दी आणि खोकल्याचा कालावधी कमी होतो. लसूण श्वसन मार्गात अडकलेला कफ विरघळतो, यातील खवखव कमी करतो आणि श्वसनास मदत करतो. गरम तुपात परतलेला लसूण खाल्ल्यास खोकला आटोक्यात येतो. गरम पाण्यात लसूण उकळून किंवा वाफ घेतल्यास श्वसननलिका स्वच्छ होते व श्वास घेण्यास सोपे जाते. मंडळी, सर्दी झाल्यावर एखादा लसूण चावून खा. जर तिखट लागतो मात्र त्यामुळे सर्दी विरघळायला मदत होते. लसणातील उष्णता सर्दी खोकल्यावर प्रभावी ठरते. हा उपाय नक्की करून पहा. लसणाचे फायदे केवळ सर्दी खोकल्यापुरते मर्यादित नाही, तो हृदयाचे आरोग्य सुधारतो, रक्तदाब नियंत्रित ठेवतो आणि हृदयविकाराचा धोका कमी करतो. मंडळी, लसूण वाईट कोलेस्ट्रॉल कमी करून चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवतो, ज्यामुळे रक्तवाहिन्या निरोगी राहतात. मंडळी, पचनक्रियेसाठी तो उपयुक्त ठरतो, कारण भूक वाढवतो, अपचन व गॅस कमी करतो. त्वचेसाठी लसूण फायदेशीर असून त्यातील जंतुनाशक गुणधर्म त्वचेवरील संसर्ग रोखतात आणि त्वचा निरोगी ठेवतात. मंडळी, लसूण आरोग्यासाठी अमूल्य ठरतो, परंतु त्याचा वापर मर्यादित केला पाहिजे. अति खाल्ल्यास आम्लपित्त, पोटदुखी किंवा तोंडाला दुर्गंध येऊ शकते. योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे वापरल्यास लसूण खरोखरच खोकला, सर्दी आणि इतर अनेक आजारावर प्रभावी देखील ठरतो. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा रोजच्या आहारामध्ये लसणाचं सेवन करू शकता आणि तुम्ही एवढ्या साऱ्या आजारावर मात मिळवू शकता. तर मंडळी, ही होती लसणाबद्दलची छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.